अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधात भडकाऊ आंदोलन केल्याबद्दल मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात धरणं आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात मत्स्य विकास मंत्री असलेले नितेश राणे हे वारंवार अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधात भडकाऊ वक्तव्य करून समाजात दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्यानं त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी, तसंच त्यांच्या विरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यात त्यांना अटक करून कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांच्या नेतृत्वाखाली सर्वधर्मीय पदाधिकाऱ्यांनी धरणं आंदोलन केलं. याप्रसंगी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. दरम्यान राजेंद्र कोरे, नागेश मेहत्रे, इम्तियाज वळसंकर, नजीर मुजावर आदी पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट UN Beria म्हणाले की नितेश राणे हे आपल्या भडकाऊ भाषणातून अल्पसंख्याक समाजाला वेठीस धरून समाजात द्वेष आणि दुही निर्माण करून विष पेरण्याचं काम करत आहेत. त्यांचा राजीनामा घेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला.
हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा. नितेश राणेची आमचं निवेदन तुम्ही या मुख्यमंत्र्याकडे द्या आणि या अशा तेढ निर्माण करणारे, भडकाऊ भाषण करणारे या मंत्र्याची तातडीने या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. त्यांच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये चौकशी करा, त्यांना अटक करा आणि त्यांच्यावर तसं तुम्ही सामान्य नागरिकावर कडक कारवाई करता, कायदा तोडला की त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही त्यांना अटक करता, तसे या नितेश राणेला देखील अटक झाली पाहिजे, त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाई झाली.
दरम्यान दुपारी शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन सादर केलं. जिल्हाधिकाऱ्यांनीही आंदोलनकर्त्यांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलं. या आंदोलनात अल्लाबक्ष मणियार, सिद्धाराम उंबरजे, विलास सदाफुले, रजाक मकानदार, मुबीन बागवान, हिसबर पठाण, कुद्दूस सय्यद, इक्बाल मुल्ला, जाकीर मणियार, DM Kamble, Fayyaz Shaikh, Rafiq Khan, Naeem Naikwadi, SD Ajnalkar, Bharat Kshirsagar, Irfan Arab, Sharad Gaikwad, Imtiyaz Belif, Nagesh Swami, Babanrao Krishnath आदी पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला.